यो बघ, दोन आले, दोन एकदाच. हे बघा, दोन आले एकदाच, एक मोठा एक छोटा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण चाललो Fishingला. Fishingला बोललं तर चाललो गलाव. दोन गल आहेत आपलं बघा, Fishing रॉड नाही तर एक गल आहेत. बांबूचे बेटाच्या काठे असताना त्याचं बनवलेलं गल आहे. तर गावा ठिकाणी हेच गल तुम्हाला जास्त बघायला भेटतील. चला तर सुरुवात करू पहिलं गांडूला करायला, म्हणजे वालं. गांडूला पटकन मासे येतात. चला आता शोधते पहिली गांडूला, मग गांडूला घेऊन जाऊ आपण Fishingला. तर मित्रांनो, माशांचा मुख्य आहार म्हणजे गांडूल. तर गांडूल शोधतो ना आपण. गांडूल म्हणजे वाला. यो बघा, वालव आहेत ना मित्रांनो, लगेच मासे येतात. तर बघा, आपल्याला भरपूर भेटले आहेत ते गांडूला म्हणजे वालं. चला आता मासं गरवाला. तर चला मित्रांनो, पहिला घास लावायला सुरुवात करूया. गांडूल आहे म्हणजे वाला, याच्यावर लगेच येतात मासं. आज एकटाच आहे, व्हिडिओ करायला स्वतःच आणि पकडायला एकटाच. बघा, घास लावून घेतलं, टाकले टाकले लागला बघा. यो बघ आला, मस्त पीस आहे.
उभं दुसरा पीस आला, कसला कडक आहे. उभं तिसरा आला, कसला कचके आहे बघा, नुसता उडतंय. कसला पीस आहे बघा. याच्यात दोन आहेत, मस्त पीस आहेत बघा. दोन दोन गाल्या लावल्या ना. यो बघ एक पीस आला, बारीक आहे, सोडून देते. यो बघ दोन आले, दोन एकदाच. हे बघा, दोन आले एकदाच, एक मोठा एक छोटा. नुसतं फरारतन. तर वालं बघा कसलं मोठं लावलं, मासं मोठं आलं पाहिजे. लागला लागला. यो बघ आला बघा, लागला. हां लागला लागला. हे बघा, नेला बघा, नेला बघा, आला बघा. आला बघा. यो बघ कसला, बापा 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 बापा, यो बघ कसला दणक्या बीक. आतापर्यंत बघा कधी आलं मासं. हे बघा, काम 25. तर मित्रांनो बघा आपल्याला किती मासं भेटलं.
बघलो ना, एकदम कडक से पीस बघा कसला आहेत, बिग बिग. आपला हात बघा यो आणि याच्यावरची साईज बघा. बघलो ना, सगळं बिग आहेत, छोटं सोडून दिलं. तर आपल्याला जवळजवळ 4 4 8 10 पीस भेटलं. पण 10 पीस आहेत ना, एक नंबर आहेत. तर मित्रांनो बघलो ना किती मासं भेटलं. फायनली आपला काम 25 झाला. आज पाहिजे तसं मासं भेटलं आपल्याला, कारण पाऊस नाही पडला ना, पावसाचेच आपण आलेलो माशांना, म्हणजे पावसाळ्याचाच सीझन आणि त्याच्यात पाऊस नाही पडला म्हणून तर मस्तपैकी पटापट लागलं. तर काम 25 झाला. कशी वाटली व्हिडिओ आपली गलावरची? आवडली ना? आवडली असली तर लाईक, शेअर, कमेंट करा. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.